निशंक हो, निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्पिता टिकम स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. मंगळ राहू युतीची तीव्रता आता ओसरत आहे, कारण 1 जूनला मंगळ त्याच्या मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे. त्याआधी 31 मेला बुध आणि 1 जूनला हर्षल वृषभ राशीमध्ये प्रवेश करतील. वृषभ राशीमध्ये वाढत चाललेल्या ग्रहांच्या संख्येमध्ये महत्वाची गोष्ट होणार आहे, ती म्हणजे 1 जूनला होणारा गुरुचा उदय. गुरुची चांगली फळे वृषभ, कन्या, वृश्चिक आणि मकर राशीला मिळणार आहेत. मात्र राशीस्वामी शुक्राचा अजून अस्तकाळ चालू आहे, त्यामुळे वृषभ आणि तूळ राशीच्या लोकांना अजून परिस्थितीमध्ये सुधारणा होण्याची वाट बघावी लागणार आहे. आतापर्यंत तुमच्याकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. असाच प्रतिसाद आणि प्रोत्साहन मिळत राहण्यासाठी ज्यांनी अजून या चॅनलला सबस्क्राईब केलेले नाही त्यांनी सबस्क्राईब करा. आता आपण या आठवड्यातील 12 राशींचे भविष्य पाहू. मेष रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या भाग्यस्थानातून होत आहे. भाग्येश गुरुचा या आठवड्यामध्ये 1 जूनला उदय होत असल्याने तुमच्या भाग्यात तसेच गुरुबलामध्ये वाढ होईल. भाग्येश गुरु धनस्थानात असल्यामुळे शिक्षक, शाळा, महाविद्यालय तसेच धार्मिक संस्थांसाठी हा काळ चांगला आहे. गुरु व्ययेश असल्याने शैक्षणिक तसेच धार्मिक कार्यामध्ये पैसा खर्च होईल. धनेश शुक्र धनस्थानात आहे. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. चांगले धनलाभ होतील. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात तुम्हाला मिळेल. कौटुंबिक सौख्य देखील चांगले राहील. दशमेश लाभेश शनी लाभस्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. तुम्हाला लाभदायक घटना नोकरीमध्ये घडतील, त्यामुळे तुम्ही आनंदी राहाल. राशीस्वामी मंगळ सध्या व्ययस्थानात आहे. 1 जूनला तो त्याच्या मेष राशीमध्ये प्रवेश करत आहे. इतके दिवस मीन राशीतील मंगळ आणि राहू युतीने बरेच धक्के लोकांना दिले, पण आता त्याची तीव्रता कमी होऊन मंगळाचा मेष राशीमध्ये प्रवेश होणार आहे. तुमच्या उत्साह आणि ऊर्जेमध्ये वाढ होऊन कामाच्या वेगामध्ये देखील वाढ होईल. चतुर्थेश चंद्र या आठवड्यामध्ये भाग्यस्थानापासून व्ययस्थानापर्यंत भ्रमण करत आहे, त्यामुळे आठवड्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी थोडा खर्चिक असेल. बाकी आठवडा तुम्हाला चांगला जाईल. पंचमेश रवी धनस्थानात असल्याने कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. रवी कलेचा कारक ग्रह शुक्राबरोबर असल्याने तुमच्या कलेला योग्य न्याय मिळेल, तसेच आर्थिकदृष्ट्याही चांगले लाभ होतील. षष्ठेश बुध लग्नस्थानात असल्याने नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. 31 मेला बुध धनस्थानामध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे तुमच्या कर्जाविषयक कामांना वेग मिळेल. गजाननाची उपासना सुरू ठेवा.
वृषभ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या अष्टम स्थानातून होत आहे. अष्टमेश गुरुचा या आठवड्यामध्ये 1 जूनला उदय होत असल्याने तुमच्या अडकलेल्या कामांना आता मार्ग मिळतील. परंतु अजून राशी स्वामी शुक्राचे पाहिजे तसे बळ तुम्हाला मिळणार नाही. धनेश बुध देखील या आठवड्यामध्ये तुमच्या राशीमध्ये प्रवेश करत आहे, त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय अनुकूल काळ सुरू होत आहे. धन, घर, संतती तसेच सर्व प्रकारचे लाभ तुम्हाला या काळामध्ये अनुभवायला मिळणार आहे. दशमेश भाग्येश शनी दशमस्थानात असल्याने अधिकाराची प्राप्ती होणार आहे. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. लाभस्थानातील मंगळ राहू युतीचा परिणाम या आठवड्यात कमी होणार आहे. 1 जूनला मंगळाचा व्ययस्थानामध्ये प्रवेश होणार आहे. सप्तमेश मंगळाचा व्ययस्थानातील प्रवेश व्यापारी वर्गासाठी फारसा अनुकूल नाही. त्यांच्या खर्चामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. जोडीदाराबरोबर या आठवड्यामध्ये तुम्हाला जुळवून घ्यावे लागणार आहे. धनेश बुधाच्या तुमच्या राशीतील प्रवेशाने धनप्राप्तीचे चांगले योग येतील. स्वतःसाठी तसेच मुलांसाठी जास्त पैसा खर्च होईल. कलाकारांना आठवडा चांगला जाणार आहे. त्यांना देखील चांगले धनलाभ होतील. तृतीयेश चंद्र या आठवड्यामध्ये अष्टम स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने आठवड्याचा उत्तरार्ध तुमच्यासाठी चांगला जाईल. उत्तरार्धात जास्त प्रवासाचे योग देखील येतील. चतुर्थेश रवीच्या लग्नस्थानातील भ्रमणामुळे घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. मारुतीची उपासना सुरू ठेवा. मिथुन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या सप्तम स्थानातून होत आहे. सप्तमेश गुरुचा या आठवड्यामध्ये 1 जूनला उदय होत आहे. याचा परिणाम तुमच्या जोडीदारावर तसेच नोकरीवर झालेला दिसेल. जोडीदारापासून लांब राहण्याचे योग येऊ शकतात. व्यापारी वर्गाला या आठवड्यात पाहिजे तसा नफा होणार नाही. नोकरीतील तुमच्या विरुद्धच्या राजकारणाला आता आपोआप लगाम लागणार आहे, कारण मंगळ देखील 1 जूनला लाभस्थानामध्ये प्रवेश करत आहे. तुमच्यासाठी हा योग चांगला आहे. लाभेश मंगळाचा लाभस्थानामध्ये प्रवेश झाल्याने तुमची बरेच अडकलेली कामे आता मार्गी लागतील. हाताखालील नोकरवर्ग तुमच्या मर्जीत राहील. कर्जाविषयी अडकलेली कामे आता पूर्ण होतील. अष्टमेश भाग्येश शनी भाग्यस्थानात असल्याने भाग्यामध्ये वृद्धी होईल. शनिवारी दानधर्म केल्यामुळे फायदा होईल. राशीस्वामी या आठवड्यामध्ये 31 मेला व्ययस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. घरापासून लांब राहण्याचे योग येऊ शकतात. जास्त प्रवास होतील. कदाचित परदेशी जाण्याचे योग येऊ शकतात, कारण तृतीय रवी देखील व्ययस्थानामध्ये आहे. धनेश चंद्र या आठवड्यामध्ये सप्तम स्थानापासून दशम स्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने आठवडा संमिश्र फलदायी जाईल. आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये चांगले धनलाभ होतील. पंचमेश शुक्र व्ययस्थानात असल्याने कलाकारांना परदेश प्रवास घडू शकतो. त्यांच्या कलेला परदेशामध्ये चांगला वाव मिळेल. मुलांच्या तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे. व्ययस्थानातील रवी, गुरु, शुक्र, बुध तुम्हाला अध्यात्मामध्ये चांगली प्रगती देतील. ज्यांना कायमस्वरूपी परदेशामध्ये वास्तव्य करायचे आहे त्यांच्यासाठी हा काळ उत्तम आहे.
मारुतीची उपासना सुरू ठेवा. कर्करास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या षष्ठ स्थानातून होत आहे. षष्ठेश गुरुचा या आठवड्यामध्ये 1 जूनला उदय होणार आहे. भाग्येश गुरु लाभस्थानामध्ये रवी आणि शुक्राबरोबर आहे. 31 मेला व्ययेश बुध देखील लाभस्थानामध्ये प्रवेश करत आहे. एकूणच जमा खर्चाचा ताळमेळ चांगला बसेल. सप्तमेश अष्टमेश शनी अष्टम स्थानात असल्यामुळे कौटुंबिक सौख्य चांगले मिळेल. सासरच्या लोकांकडून आधार मिळेल. वाताचे तसेच गुडघ्याचे त्रास होऊ शकतात. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. कामामध्ये वाढ होईल. दशमेश मंगळ या आठवड्यामध्ये 1 जूनला दशम स्थानामध्ये प्रवेश करत असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. कामात उत्साह आणि वेग वाढेल. वरिष्ठांकडून कौतुक होईल. कदाचित तुमची बढती देखील होऊ शकते. मंगळ पंचमेश असल्याने कलाकारांसाठी चांगल्या संधी उपलब्ध होतील. त्यांच्या कामामध्ये वाढ होईल. मुलांच्या दृष्टीने देखील आठवडा चांगला जाईल. चतुर्थेश लाभेश शुक्र लाभस्थानात असल्याने घरातील वातावरण प्रसन्न राहील. आईकडून देखील लाभ होतील. घर किंवा वाहन संदर्भात लाभ होतील. त्यातून उत्पन्नाची साधने निर्माण होतील. राशीस्वामी चंद्र या आठवड्यामध्ये 6व्या स्थानापासून भाग्यस्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. धनेश रवी लाभस्थानात असल्याने आर्थिक बाजू चांगली राहील. सरकारी क्षेत्रातील गुंतवणुकीने फायदा होईल. तृतीयेश बुध लाभस्थानामध्ये प्रवेश करत असल्याने लेखक तसेच दलाल लोकांना चांगला फायदा होईल. गुरुची किंवा दत्ताची उपासना सुरू ठेवा. सिंहरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या पंचम स्थानातून होत आहे. पंचमेश गुरुचा 1 जूनला उदय होत आहे. नोकरीविषयक अडकून राहिलेली कामे आता हळूहळू पूर्ण होतील. कलाकारांना आठवडा चांगला जाईल. नवीन कामामुळे उत्साह वाढेल. गुरु अष्टमेश असल्याने नोकरीमध्ये अचानक धनलाभाचे योग येतील. षष्ठेश सप्तमेश शनी सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्य चांगले मिळत आहे. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल, मात्र कोर्ट कचेरीच्या कामांना पुढे ढकला. व्यापारी वर्गाला आठवडा चांगला जाईल. जोडीदाराचे उत्तम सहकार्य मिळेल. भाग्येश मंगळ या आठवड्यामध्ये भाग्यस्थानात प्रवेश करत असल्यामुळे भाग्यामध्ये वृद्धी होईल. उच्च शिक्षणामध्ये प्रगती होईल. धार्मिक कार्यामध्ये सहभागी व्हाल अथवा हातून धार्मिक कार्य घडेल. चतुर्थेश मंगळ भाग्यस्थानात असल्याने घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. दशमेश शुक्र दशम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. आठवड्याच्या उत्तरार्धामध्ये कामामध्ये वाढ होत जाईल. धनेश लाभेश बुध भाग्यस्थानात आहे. तो 31 मेला वृषभ राशीमध्ये म्हणजे दशम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे नोकरीत बढतीचे योग येतील. एकूणच नोकरीच्या दृष्टीने हा काळ चांगला आहे. व्ययश्चंद्र या आठवड्यामध्ये पंचम स्थानापासून अष्टम स्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी असेल. खास करून आठवड्याच्या उत्तरार्धात तब्येतीची काळजी घ्यावी. बाहेरचे खाणे टाळावे. गजाननाची उपासना सुरू ठेवा. कन्या रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या चतुर्थ स्थानातून होत आहे. चतुर्थेश गुरु भाग्यस्थानामध्ये आहे. गुरुचा 1 जूनला उदय होत आहे. त्यामुळे तुमची घरासंबंधित अडकलेली कामे आता हळूहळू मार्गी लागतील. घरी काही धार्मिक कार्य घडेल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. सप्तम स्थानातील मंगळ राहू युतीची तीव्रता आता कमी होऊन वैवाहिक जीवनातील तुतुमेमे आता कमी होईल. ज्यांचे विवाह ठरलेले आहेत त्यांना देखील थोड्याच दिवसांनी वैवाहिक सौख्याचा लाभ घेता येईल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. मंदिरे, ज्ञानसंस्थांना दान केल्यास फायदा होईल. पंचमेश षष्ठेश शनी सहाव्या स्थानामध्ये असल्यामुळे सहकार्यांकडून चांगले सहकार्य मिळेल. तुमच्या मुलांकडून तुम्हाला चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. कलाकारांना देखील हा आठवडा चांगला जाईल. अष्टमेश मंगळ या आठवड्यामध्ये अष्टम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे तुमच्या आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. महिलांनी स्वयंपाकघरात भाजणे, कापणे, शस्त्राच्या जखमा इत्यादीपासून स्वतःला सांभाळावे. वाहन चालवताना काळजी घ्यावी. उष्णतेमुळे देखील त्रास होऊ शकतो. भाग्येश धनेश शुक्र भाग्यस्थानात असल्याने चांगले धनलाभ होतील. राशीस्वामी बुध या आठवड्यामध्ये भाग्यस्थानामध्ये प्रवेश करत आहे. तुमच्या दृष्टीने अत्यंत शुभदायक हा योग आहे. लाभेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानापासून सप्तम स्थानापर्यंत होत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे. व्ययेश रवी नवम स्थानामध्ये उच्च शिक्षणासाठी परदेश गमनाचे योग तयार करत आहे. देवीची उपासना सुरू ठेवा. तूळ रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या तृतीय स्थानातून होत आहे. तृतीयेश गुरु अष्टम स्थानामध्ये आहे. तुमच्या दृष्टीने सध्याचा काळ थोडा बिकटच आहे. त्यामुळे कुठलीही नवीन गोष्ट हाती घेऊ नका. परंतु जर तुम्ही ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र इत्यादीचा अभ्यास करत असाल तर तुमच्यासाठी हा काळ योग्य आहे. तसेच याबाबतचे काही लिखाण तुमच्या हातून घडू शकते. अचानक धनलाभाचे योग येतील. धनेश मंगळ या आठवड्यामध्ये आपल्या मेष राशीमध्ये प्रवेश करत असल्याने उत्तम धनलाभाचे योग या आठवड्यामध्ये अपेक्षित आहे. मंगळ राहू युतीची तीव्रता आता कमी झाल्यामुळे ज्यांना उष्णतेचे त्रास होत होते त्यांना आता आराम मिळेल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात तुम्हाला मिळणार आहे. व्यापारी वर्गाला हा काळ चांगला जाईल. शनी पंचम स्थानात असल्याने कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. त्यांच्या कामाला चांगला वाव मिळेल. घरातील वातावरण चांगले राहील. भाग्येश व्ययेश बुध सप्तम स्थानातून अष्टम स्थानामध्ये या आठवड्यात प्रवेश करत आहे. तुमच्या तब्येतीबाबतच्या कुरबुरी चालूच राहतील, त्यामुळे थोडी काळजी घ्या.
दशमेश चंद्र या आठवड्यामध्ये तृतीय स्थानापासून षष्ठ स्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी संमिश्र फलदायी जाईल. नोकरीत प्रवासाचे योग येतील. तसेच जर तुम्ही नोकरीमध्ये बदल करू इच्छिता तर आठवड्याचा मध्य तुमच्यासाठी चांगला आहे. लाभेश रवी अष्टम स्थानात असल्यामुळे इन्शुरन्स तसेच PF संबंधित गुंतवणुकीतून फायदा होईल. त्यामुळे त्याप्रमाणे नियोजन करावे. श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. वृश्चिक रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या धनस्थानातून होत आहे. धनेश गुरुचा या आठवड्यामध्ये 1 जूनला उदय होत असल्याने पैशाच्या संबंधित अडकलेली कामे आता हळूहळू मार्गी लागतील. धनेश गुरु सप्तम स्थानात असल्याने वैवाहिक सौख्यामध्ये भर पडेल. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात लाभेल. प्रेम प्रकरणामध्ये यश प्राप्त होईल. विवाहासाठी थांबलेल्या जातकांचे विवाह ठरतील. कुटुंबासोबत वेळ घालवण्यात आनंद मिळेल. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. व्यवसायामध्ये नवीन क्षेत्रामध्ये गुंतवणूक कराल. तृतीय चतुर्थ शनी चतुर्थ स्थानात असल्याने छोटे प्रवास करत राहाल. घरात असाल तेव्हा मात्र आळस चढलेला जाणवेल. कामात मंदगती प्राप्त होईल. पंचमेश गुरु सप्तम स्थानात असल्याने कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. तुमच्यासाठी एकापेक्षा जास्त संधी उपलब्ध होतील. साहजिकच तुम्ही कामामध्ये व्यस्त राहाल. राशीस्वामी मंगळ या आठवड्यामध्ये षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. तुमच्या गुप्त शत्रूंचे आता तुमच्या समोर काही चालणार नाही. सहकाऱ्यांवर तसेच हाताखालील लोकांवर वर्चस्व गाजवाल. त्यांना धारेवर धरायची एकही संधी तुम्ही सोडणार नाही. आपल्या अधिकारांचा गैरफायदा घेऊ नका. लाभेश अष्टमेश बुध या आठवड्यामध्ये सप्तम स्थानामध्ये प्रवेश करत आहे. सासरच्या लोकांकडून फायदा दर्शवत आहे. भाग्येश चंद्र या आठवड्यामध्ये धनस्थानापासून पंचम स्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला जाणार आहे. भाग्येशाची चांगली साथ या आठवड्यात तुम्हाला मिळेल. दशमेश रवी सप्तम स्थानात असल्याने नोकरीतील वातावरण चांगले राहील. महादेवाची उपासना सुरू ठेवा. धनुरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण तुमच्याच राशीतून होत आहे. राशीस्वामी गुरुचा 1 जूनला उदय होत आहे. त्यामुळे तुम्हाला राशीस्वामीचे बळ पुन्हा प्राप्त होणार आहे. राशीस्वामी गुरु षष्ठ स्थानात असल्याने तसेच त्याचा अस्त झालेला असल्याने तुम्हाला बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला. पण या आठवड्यानंतर तुमच्या बऱ्याच अडचणी आता दूर होत जातील. तुमच्या विरोधकांवर अंकुश बसेल. घरातील वातावरणामध्ये बदल होतील, कारण आता मंगळ देखील त्याची राशी बदलत आहे. एकूणच तुमचे त्रास आता थोडे कमी होणार आहे. धनेश शनी तृतीय स्थानात असल्यामुळे छोटे प्रवास घडतीलच, पण लहान भावंडांकडूनही चांगले लाभ होतील. कौटुंबिक सौख्य या आठवड्यात चांगले मिळेल. पंचमेश मंगळाचा या आठवड्यामध्ये पंचम स्थानामध्ये प्रवेश होत असल्याने कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. मंगळाची ऊर्जा आणि उत्साह मिळाल्याने कलेच्या क्षेत्रात चांगली प्रगती होईल. मुलांना देखील त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी ही ऊर्जा साथ देईल. त्यांची चांगली प्रगती होईल. सप्तमेश बुध 31 मेला षष्ठ स्थानामध्ये प्रवेश करत आहे. त्यामुळे जोडीदाराबरोबर कुरबुरी तशा चालू राहतील. नोकरीच्या ठिकाणी तुमच्यासाठी चांगले वातावरण असेल. सहकार्यांकडून चांगले सहकार्य मिळेल. कामामध्ये उत्साह राहील. अष्टमेश चंद्र या आठवड्यामध्ये लग्नस्थानापासून चतुर्थ स्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने आठवडा तसा तुमच्यासाठी चांगला जाईल. मात्र तब्येतीची कुरबुर चालू राहील. ज्यांना हृदयविकार, मधुमेह, उच्च रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी विशेष काळजी घ्यावी. भाग्येश रवी षष्ठ स्थानात असल्याने तुमच्या कामाला भाग्याची साथ मिळेल. सूर्याची उपासना सुरू ठेवा. मकर रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या व्ययस्थानातून होत आहे. व्ययेश गुरुचा 1 जूनला उदय होणार आहे. गुरुच्या अस्तामुळे खर्चावर थोडा अंकुश होता, पण आता त्याचा उदय झाल्यावर परत खर्चाचे प्रमाण वाढणार आहे. परदेश प्रवासाचे योग येऊ शकतात. कलाकारांना हा आठवडा चांगला जाईल. एकापेक्षा जास्त स्तरावर तुमचे काम चालू राहील. प्रवासाचे प्रमाण या आठवड्यामध्ये जास्त राहणार आहे. त्यामुळे मनस्वास्थ्यासाठी ध्यानधारणा करणे उत्तम राहील. राशीस्वामी शनीची कृपादृष्टी तर आहेच, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक सौख्य चांगले मिळेल. चतुर्थेश मंगळाचा या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश होत आहे. केंद्रस्थानातील स्वराशीचा मंगळ तुम्हाला जमिनीच्या संदर्भात जास्त चांगला फायदा देईल. जे जातक बांधकाम तसेच जमिनीशी संबंधित व्यापारात आहेत त्यांच्यासाठी हा काळ चांगला आहे. घरातील वातावरण उत्साही तसेच ऊर्जावान राहील. नोकरीतील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील. पंचमेश शुक्र अजून अस्त असल्याने ज्यांना नोकरीमध्ये बदल करायचा आहे त्यांना अजून थोडे दिवस थांबावे लागणार आहे. षष्ठेश बुधाचा 31 मेला पंचम स्थानामध्ये प्रवेश होत आहे. सध्या कोर्टासंबंधित तसेच कर्जासंबंधित कामांना पुढे ढकला. सहकाऱ्यांकडून पाहिजे तसे सहकार्य या आठवड्यात मिळणार नाही, त्यामुळे तुमच्या जबाबदारीमध्ये मात्र वाढ होईल. सप्तमेश चंद्र या आठवड्यामध्ये व्ययस्थानापासून तृतीय स्थानापर्यंत भ्रमण करत असल्याने आठवड्याचा उत्तरार्ध जास्त चांगला जाईल. जोडीदाराचे चांगले सहकार्य लाभेल. व्यापारी वर्गाला आठवड्याचा उत्तरार्ध जास्त चांगला जाईल. अष्टमेश रवी पंचम स्थानात असल्याने मुलांच्या तब्येतीची काळजी घ्यावी. साडेसातीसाठी मारुतीची आणि श्रीकृष्णाची उपासना सुरू ठेवा. कुंभरास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या लाभस्थानातून होत आहे. लाभेश गुरुचा 1 जूनला उदय होत आहे. आर्थिक स्थिती उत्तम राहील. कौटुंबिक सौख्य चांगले मिळेल. कुटुंबातील मतभेद आता मावळतील, कारण मंगळ राहू युती आता संपुष्टात येणार आहे. तृतीयेश मंगळ या आठवड्यामध्ये तृतीय स्थानामध्ये प्रवेश करत आहे. लहान भावंडांबरोबर संबंध सुधारतील. छोटे प्रवास योग येतील.
लेखक लोकांना हा काळ चांगला आहे. चतुर्थेश शुक्र चतुर्थात आहे. घरातील वातावरण तुमच्यासाठी चांगले राहील, परंतु घरासंबंधित कामासाठी किंवा नवीन घर, वाहन खरेदीसाठी मात्र थोडे दिवस थांबावे लागणार आहे. पंचमेश बुध या आठवड्यामध्ये चतुर्थ स्थानामध्ये प्रवेश करणार आहे. कलाकारांसाठी हा बदल फारसा चांगला नाही. नवीन कामासाठी वाट बघावी लागणार आहे. मुलांना त्यांच्या शिक्षणासाठी चांगला काळ आहे. नवीन गोष्टी आवडीने शिकतील. षष्ठेश चंद्र या आठवड्यात लाभस्थानापासून धनस्थानापर्यंत भ्रमण करत आहे. त्यामुळे हा आठवडा तुमच्यासाठी खूप चांगला जाईल. नोकर वर्गाकडून चांगले सहकार्य मिळेल. सप्तमेश रवी चतुर्थ स्थानात आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांना हा आठवडा चांगला जाईल. घाऊक व्यापाऱ्यांना जास्त फायदा होणार आहे. जोडीदाराची उत्तम साथ या आठवड्यात मिळेल. दशमेश मंगळ तृतीय स्थानात असल्याने कामानिमित्त प्रवास योग येतील. देवीची उपासना सुरू ठेवा. मीन रास. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्राचे भ्रमण राशीच्या दशम स्थानातून होत आहे. राशीस्वामी गुरुचा 1 जूनला उदय होत असल्याने तुम्हाला तुमच्या राशीस्वामीचे बल प्राप्त होईल. राशीस्वामी गुरु सध्या तृतीय स्थानात असल्याने तुमच्यातील आत्मविश्वासात वाढ होऊन काहीतरी नवीन शिकण्याकडे कल राहील. पोस्ट, रेल्वे, दळणवळण खात्यातील लोकांसाठी हा काळ चांगला आहे. कामानिमित्ताने छोटे प्रवास वरचेवर घडतील. तुमच्यातील कार्यक्षमतेमध्ये वाढ होऊन चांगले काम तुमच्या हातून घडू शकेल. धनेश मंगळ या आठवड्यामध्ये त्याच्या स्वतःच्या राशीमध्ये म्हणजे धनस्थानामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली राहील. कौटुंबिक सौख्य देखील चांगले मिळेल. चतुर्थेश सप्तमेश बुध या आठवड्यामध्ये तृतीय स्थानामध्ये प्रवेश करत आहे. व्यापारी वर्गाला हा आठवडा चांगला जाईल. कामानिमित्ताने प्रवास घडतील. व्यापारात वाढ होईल. जोडीदाराकडून या आठवड्यात जास्त अपेक्षा ठेवू नका. तो त्याच्या कामामध्ये व्यस्त असल्यामुळे तुमच्याकडे थोडे दुर्लक्ष होऊ शकते. पंचमेश चंद्राचे भ्रमण या आठवड्यामध्ये दशमस्थानापासून लग्नस्थानापर्यंत होत असल्याने हा आठवडा तुमच्यासाठी चांगला आहे. मुलांच्या प्रगतीने तुम्हाला नक्कीच आनंद मिळेल. कलाकारांसाठी हा आठवडा चांगला जाईल. नवीन संधी तुमच्यासाठी या आठवड्यात उपलब्ध होणार आहे. षष्ठेश रवी तृतीय स्थानात असल्यामुळे सध्या कुठलेही महत्वाची कामे हाती घेऊ नका, त्यात यश मिळणार नाही. लाभेश व्ययेश शनी व्ययस्थानात असल्याने तब्येतीची काळजी घ्या. मनस्वास्थ्यासाठी योग साधना किंवा ध्यानधारणा करा. गजाननाची उपासना सुरू ठेवा. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्सद्वारे जरूर कळवा. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.